जय मल्हार ग्रुप उंबरगाव आयोजित नाईक केसरी मैदान या ठिकाणी आज संपन्न झाला आणि या पंचाने दिलेला निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजचा भव्य दिवस जय मल्हार ग्रुप उंबरगाव नाईक केसरी मैदानातील तास क्रमांक पाच आणि तास क्रमांक सहा या दोन गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. ह्या दोन गाड्या सात सातव्या क्रमांक आणि आठव्या क्रमांकाच्या बक्षिसास पात्र आहेत. दोन्ही गाड्यांना विभागून बक्षीस दिलं जाईल. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी फॉलमधली तास क्रमांक पाच वरून धावली गाडी छत्रछाया प्रतिष्ठान रेड्डे स्वर्गीय छाया स्वप्नर माजी सरपंच रेड्डे मंगळवेढा यांच्या स्मरणार्थ बुलेट ईश्वरी प्रमोद आटोळे ईश्वरी प्रमोद आटोळे खांडसकरांचा बाळ्या आणि त्याच्या जोडीला सुखदेव सुपनर मंगळवेढाकरांचा बुलेट. आणि तास क्रमांक सहा वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिक अजय जाधव कलेढोण बुध मुळीकवाडी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी जीवनाप्पा देडगे नांदेड सिटीकरांचा भारत आणि त्याच्या जोडीला एल पी या दोन गाड्यांना सात आणि आठ क्रमांकाचे या दोन्ही गाड्यांना विभागून बक्षीस दिले जाणार आहे उत्तेजनार्थ बक्षीस. आजच्या मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. नाईक केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी खंडोबा धुळोबा भिवाई प्रसन्न गार्विक विजय गाडवे उंबरगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली लेंगरेकरांचा भावल्या आणि त्याच्या जोडीला उंबरगावकरांचा चिक्या. त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी. आजच्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. पाच नंबरचा मान पटकवला. आजच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी नाईक केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न राहुल चव्हाण इटकी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. युवराज रुपनर फोंडशिरसकरांचा सोन्या आणि त्याच्या जोडीला राहुल चव्हाण इटकीकरांचा रॉकेट. रॉकेट आणि सोन्या आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी. आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकवला. चार नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न स्वरा विजय मधने फलटण या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. अंशु अनंता भिंगारकर भिंगार यांचा पिंट्या आणि मास्टर मास्टर आणि पिंट्या आजच्या नाईक केसरी मैदानातील चार नंबरचे मानकरी. आणि आजच्या भव्य दिव्य अशा नाईक केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला.
तीन नंबरचा मान पटकला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी. दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिलता. त्यातील खंडोबा प्रश्न कार्ती अजय जाधव कलेढोण बूथ मुळीकवाडी व वांजळे ग्रुप पाचवड स्वप्नील कनसे भवारवाडी भिवघाट एक्सप्रेस वजीर या दोन गाड्यांना सामना निकाल आहे. तेजा अजय कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ विठ्ठलनाना भूतकरांचा या ठिकाणी तेजा आणि त्याच्या त्यांच्यातली दुसरी गाडी आहे वजीर आणि महिब्या. त्या आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी. आणि द्वितीय क्रमांकाचा नाईक केसरी मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी एडा चित्ता लाठे बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. इंद्रजित मच्छी खानावळ लाठे बारामती यांचा येडा चित्ता आणि त्याच्या जोडीला पडला शिवन्या लक्ष्मण डेरे देवळालीकरांचा राणा पळाला. राणाने चित्ता आजच्या नाईक केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी. आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकला जय मल्हार ग्रुप उंबरगाव आयोजित भव्य दिव्य अशा मैदानातील नाईक केसरी मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. पहलवान ऋषीभया जाधव सुंदर फॅन्स क्लब मळोले साखरगड निवासिनी प्रसन्न किनई या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय. सुंदर अशी गाडी पळाली. सुंदर आणि रायबाची ते आजच्या भव्य दिव्य अशा नाईक केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा पुन्हा एकदा आयोजक कमिटी.